कामदा एकादशीला दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या चैत्रयात्रेची सुरुवात होते. आज गाव भंडाऱ्यानं या चैत्र यात्रेची सांगता झाली. आज ज्योतिबाची सरदारी रूपात सालंकृत खडी पूजा बांधण्यात आली होती. दख्खनचा राजा श्री क्षेत्र jotiba येथील चैत्र यात्रेची सुरुवात कामदा एकादशीला होते. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश इथून लाखो भाविक jotiba डोंगरावर चैत्र यात्रेसाठी दाखल होतात. यंदा 23 एप्रिल रोजी यात्रा झाली. यंदाच्या चैत्र यात्रेची सांगता आजच्या गाव भंडाऱ्यानं झाली. गाव भंडारा म्हणजे jotiba डोंगरावरील एकतेचं प्रतीक आहे. गाव भंडाऱ्यासाठी समस्त गुरव समाज आणि इतर समाजातील लोक आपापल्या परीनं मदत करतात. या गाव भंडाऱ्यात बटाट्याची भाजी, भात, गव्हाची खीर आणि आमटी असा नैवेद्य बनवला जातो. आज पहाटे 4 वाजता मंदिरात घंटानाद होऊन इतर धार्मिक विधी झाले. दुपारी 12 वाजता धुपारती निघाली आणि शोभायात्रेनं नैवेद्य यमाई मंदिराकडे नेण्यात आला. धुपारती सोहळ्यात घोडा वाजंत्री यांच्यासह देवस्थानचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पुजारी, मानाचे गावकरी सहभागी झाले होते. धुपारती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान आजच्या चैत्र यात्रा सांगतेच्या निमित्त आज देव ज्योतिबाची सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली होती. दुपारी स्थानिक पुजारी मंडळाच्या सासनकाठीची मिरवणूक झाली, तर रात्री भजन आणि डवरी गीतांचा कार्यक्रम झाला. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.